पश्चिम बंगाल कधी काळी लाल बंगाल होता, पण या लाल बंगालला भगवा करण्याचा भाजपचा मनसुबा आहे. बंगालच्या राजकारणातील हिंसेचा इतिहास फार जुना आहे. कधी काळी डाव्या पक्षांचे कार्यकर्ते हातात लाठ्या काठ्या घेऊन गुंडगिरी करायचे आणि डावे सत्तेतून बाहेर गेले आणि सत्तेत आलेल्या TMCच्या कार्यकर्त्यांच्या हातात लाठ्या काठ्या आल्या. बॉम्ब, गोळ्या, लाठ्या काठ्या हे लोकशाहीत सत्ता मिळण्याचं एक साधन बनलंय. पाहुयात एक स्पेशल रिपोर्ट.
पश्चिम बंगाल आणि हिंसक राजकारण या जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू. पश्चिम बंगाल हा कधी काळी डाव्यांचा अभेद्य गड. डाव्यांची बंगालमध्ये सत्ता असताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दडपशाहीला वचकून राहणाऱ्या काँग्रेसनं कधीच तिथं संघर्षाची भूमिका घेतली नाही. पण डाव्यांच्या या अभेद्य गडाला ममता बॅनर्जींनी पहिल्यांदा आव्हान दिलं. केवळ बोर्डरूम पॉलिटिक्स न करता सिंगूर आणि नंदीग्रामच्या आंदोलनावेळी त्या थेट मैदानात उतरल्या आणि आपसुकच बंगालच्या मनातही. जनमानसात ममतांची लोकप्रियता वाढली आणि लालभाईंचा बालेकिल्ला बघता बघता ढासळला. तब्बल 34 वर्ष बंगालवर राज्य करणाऱ्या मार्क्सवाद्यांना ममतांनी धूळ चारली. मा, माटी, माणूस अशी घोषणा देऊन मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेल्या ममतांच्या हाती सत्ता आल्यावर डाव्यांच्या हातातल्या लाठ्या काठ्या ममतांच्या कार्यकर्त्यांच्या हातात आल्या. सत्ता टिकवण्यासाठी आणि विरोधकांना संपवण्यासाठी ममतांनी डाव्यांचीच हिंसाचाराची रीव ओढली. ग्रामपंचायत निवडणुकीत पहिल्यांदाच ममतांना भाजपनं आव्हान दिलं. निवडणुकीसाठी तब्बल 50,000 सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले, तरीही मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. यात 25 कार्यकर्त्यांची हत्या करण्यात आली. मार्क्सवाद्यांच्या हिंसक राजकारणावर कायम तोंडसुख घेणाऱ्या ममतांनी स्वपक्षीयांच्या हिंसेला कायम खतपाणी घातल्याचा त्यांच्यावर आरोप होतो. विधानसभेपाठोपाठ ग्रामपंचायतीमधील डाव्यांची सत्ता उलथवण्यासाठी ममतांच्या कार्यकर्त्यांनी विरोधी कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांची डोकी फोडली, मुडदे पाडले. मोठ्या आशेनं पश्चिम बंगालच्या जनतेनं डाव्यांना बाजूला सारून ममतांना सत्ता देत बदल घडवला खरा, पण पश्चिम बंगालच्या रक्तरंजित राजकारणाची परंपरा मात्र काही केल्या बदलली नाही. Bureau report, news 18 Lokmat.